या ठिकाणी मीरा भाईंदरवरून आमचे दादा, चांगले कार्यकर्ते शिवसेनेचे अ, अजय साळवे आलेले आहेत. त्यांचे स्वागत करतो मी आणि त्यांनी दादांबद्दल, आजोबांबद्दल माझ्या दोन शब्द बोलावे.
मला त्या गोष्टीचं इथे खूप अभिमान वाटतं की या फॅमिलीमध्ये मला सुद्धा च- नेहमी मला चान्स भेटे यायला आणि या फॅमिलीत मी स्वतः आहे आणि त्यांच्यामुळं आज या महाराष्ट्रात, या भारतात सगळ्या परिवाराला लोक ओळखतात आणि सगळ्यांना आदर आहे त्या गोष्टीचा. आता मी जेवढं बोललं तेवढंही कमी आहे, तर फार या गोष्टीची या या महाराष्ट्रात सगळ्यांना आदर आहे.
आई.
शिंदे फॅमिली कुठे गेल्यानंतर एक वेगळी दहशत असते. एकनाथ शिंदे सुद्धा वेगळं आहे, पण त्यापुढे त्याच्यापेक्षा जास्त तो आमचा मुख्यमंत्री, ते वेगळी गोष्ट आहे. पण ह्या जे शिंदे परिवारचं जे नाव आहे त्याचं नाव कोण नाही घेऊ शकत, एवढंच बोलेल.